नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. कणेरी तालुका पन्हाळा येथील शेतकरी भिकाजी कांबळे यांच्या पुण्योदन कार्यक्रमासाठी लोटला जनसागर. ऐतिहासिक पन्हाळा किल्ल्याच्या पायथ्याशी वसलेल्या कणेरी गावातील शेतकरी आणि पत्रकार संजय कांबळे यांचे भाऊजी भिकाजी रामचंद्र कांबळे यांच्या पुण्योदन जलदान विधी या कार्यक्रमासाठी परिसरातून शेकडोंचा जनसागर उसळला होता. यावेळी त्यांच्या अनेक आठवणींना मान्यवरांनी उजाळा दिला, तेव्हा मात्र उपस्थितांच्या डोळ्याच्या कडा पाणावल्या होत्या. पन्हाळा या ऐतिहासिक किल्ल्यावरून मसाईच्या पठारमार्गे कणेरी धनगरवाडा येथून छत्रपती शिवाजी महाराज हे विशाळगडाकडे गेले होते. याच कणेरी गावातील प्रामाणिक शेतकरी शेतमजूर भिकाजी रामचंद्र कांबळे यांच्या वडिलांचे म्हणजे रामचंद्र कोंडी कांबळे यांचे वयाच्या 105व्या वर्षी निधन झालं होतं. त्यानंतर दीडच महिन्यात भिकाजी कांबळे यांचे दुःखद निधन रविवारी 24/11/2024 रोजी झाले. त्यामुळे कणेरी गावावर शोककळा पसरली. भिकाजी कांबळे हे कोतोली गावातील प्रतिष्ठित व्यक्ती व ज्वेलर्सचे मालक संजय फिरंगे यांच्याकडे गेली 30 ते 40 वर्ष काम करत होते. त्यामुळे धनगरवाडा, इंदोले, राक्षी, घुंगरू, बांबवडे, मलकापूर, ज्योतिबा, पन्हाळा, शिये, उचगाव, कळे, ऐतवडे, बागणी, मुंबई आदी परिसरात त्यांचे नातेसंबंध निर्माण झाले होते. हे कुटुंब आमदार विनय कोरे सावकर यांना मानणारे असून त्यांचा पुण्योदमन जलदान विधी कार्यक्रम कणेरी येथील समाज मंदिरात अखिल भारतीय बौद्ध महासभेचे मुंबईचे किशोर पंडित यांनी आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी तथागत गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भिकाजी कांबळे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. पत्रकार संजय कांबळे, बौद्ध महासभेचे शाहूवाडी तालुका अध्यक्ष धोंडीराम बुडेरे, ऐतवडे जिल्हा परिषद शाळेच्या मुख्याध्यापिका अनिता कदम इत्यादींनी भिकाजी कांबळे यांच्या आठवणी ताज्या केल्या. तेव्हा मात्र पत्नी विद्याबाई कांबळे, मुली स्वप्नाली कांबळे, माधुरी पंडित, हर्षदा काळे यांच्यासह उपस्थित जनसमुदायाच्या डोळ्याच्या कड्या पाणावल्या. या कार्यक्रमासाठी कणेरी कोतोली परिसरातील प्रतिष्ठित व्यापारी संजय फिरंगे, बाळू कांबळे, श्यामा कांबळे, अमर कांबळे, धनाजी कुंभार, देना बँकेचे निवृत्त कर्मचारी सुभाष कांबळे, निवृत्त मुख्याध्यापक शिवाजी कांबळे, फौजी अशोक कांबळे, पोस्ट मास्तर मुकेश कांबळे, कुमार कांबळे, ठाणे जिल्हा परिषदेचे कर्मचारी शीतल कांबळे, ॲडव्होकेट राजदीप सादरे आदी महिला. एस न्यूज महाराष्ट्रासाठी संजय कांबळे, सहसंपादक.